निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन व रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज निर्भीड ज्योत न्यूज परिवारातर्फे जिल्हाधिकारी यांना बदलापूर येथे दोन चिमुकलींवर जो अन्याय झाला व ती बातमी घेण्यासाठी दैनिक सकाळची प्रतिनिधी गेली असता तिला अश्लील शब्दात बोलले आणि माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी असं निवेदन देण्यात आले. निवेदन देताना निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश घोलप उपस्थित होते. जिल्हा प्रमुख इम्रान शेख, रामचंद्र ताठे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रमेश गणकवार, जिल्हा सचिव संदीप काकडे, ग्रामीण जिल्हा सचिव श्याम जाधव, भगूर शहर अध्यक्ष विजय बागुल, नाशिक शहर नाशिक महानगर प्रमुख कविता नवाले, जिल्हा महिला सुनीता केदारे, जिल्हा सचिव महिला शमीम शेख, जिल्हा उपाध्यक्ष महिला कमलताई इंगळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष महिला संगीता मिसाळ, अहमदनगर जिल्हाध्यक्ष महिला संगीता गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष महिला श्रीरामपूर प्रमिला चव्हाण, जिल्हा संघटक महिला नंदाताई ढोले, जिल्हा उपाध्यक्ष महिला ग्रामीण राजनंदिनी आहिरे, प्रदेश उपाध्यक्ष निर्भीड ज्योत अन्याय अत्याचार निर्मूलन संघ विक्रम गायकवाड, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष मंदा पवार, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष महिला मनीष मुथा, नाशिक रोड अध्यक्ष शालिनी कांबळे, सातपूर शहर अध्यक्ष महिला असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कविता नवाळे, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.